हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. आज आहे बैलपोळा पण आहे. सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. माझी देवपूजा झालेली आहे, बाहेर रांगोळी झालेली आहे, सगळं घरातलं काम आवरलेलं आहे आणि आता मी पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागलेली आहे. तर आज पुरणपोळी बनवणार आहे. जास्त काही नाही बनवणार, पुरणपोळी, आमटी आणि भात एवढंच असं बनवणार आहे. जास्त काही एक्स्ट्राचं बनवणार नाही आहे. आणि बघूया दिवसभरामध्ये काय काय घडतंय. तर इथं मी कुकरला डाळ लावली आहे हरभऱ्याची. इकडं पीठ पण मळून घेतले, पीठ चांगलं भिजायला ठेवलेलं आहे आणि आता आमटीची तयारी करणार आहे. उद्यापासून शारदीय नवरात्रोत्सवास सुरुवात होते आहे आणि आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्यानिमित्त आज मी पुरणपोळीचा हा सगळा घाट घातलेला आहे. आणि माझी तब्येत थोडी खराब होती तरीसुद्धा म्हटलं सण आहे आणि सणाला असं नाट नको लावायला, म्हणून मग मी पुरणपोळीचा स्वयंपाक खूप थोडक्यात उरकून घेणार आहे आज. आणि आज मी साडी वेअर केलेली आहे. खूप दिवसातून आज मी साडी घातली आहे आणि खूप छान वाटत होतं मला. शक्यतो मी साडी कमीच वेअर करते, कारण काम करायचं म्हटलं की ते आवरत नाही मला, त्याच्यामुळे मग मी साडी घालत नाही. कधी सणवार असलं तर मी साडी घालते, पण आता जेवढे 9 दिवस आहे, 9 रंगांचे 9 कलर असतात नवरात्रीमध्ये, जे देवीला जी साडी ज्या कलरची परिधान केलेली असते, तुळजापूरच्या देवीला किंवा कोल्हापूरच्या देवीला, तर त्या त्या रंगाच्या साड्या मी रोज घालत जाणार आहे. आणि असंही वर्षभर आपण काही जास्त साड्या घालत नाही, त्याच्यामुळे म्हटलं की 9 दिवस 9 साड्या घालायच्याच. आणि इथं मी आता गूळ चिरून घेते पुरणपोळीसाठी. आणि पुरणपोळीसुद्धा खूप दिवस झालं बनवली नव्हती, त्याच्यामुळे मग आज सणासाठी पुरणपोळी पण बनवते. आणि खूप छान प्रकारे बैलपोळा साजरा पण होतो गावाकडे. खूप छान, पहिला आम्ही छोटं होतो ना, म्हणजे मी लहान होते ना, त्यावेळेस खूप छान असा बैलपोळा साजरा केला जायचा. आमच्याकडे बैलं नव्हती, पण चुलत्यांकडे वगैरे बैलं होती, तर त्यांच्या इथं खूप छान असं साजरा केला जायचा. त्या पारंपरिक पद्धती, ती गाणी, मग नैवेद्य, मग देवापर्यंत त्यांना घेऊन जायचे. खूप छान वाटायचं ते पहिलं, सगळं मस्त होतं ते. आता ते सगळं खूप मिस करते मी, कारण शहराकडे ह्या गोष्टी जास्त नसतात आणि त्याच्यामुळे त्या गोष्टी खूप आठवतात. आणि छान होते ते लहानपणीचे दिवस, ते परत दिवस येत नाहीत. कितीही यावंसं वाटलं तरीसुद्धा येत नाहीत. आज मी गूळ चिरत होते त्यावेळेस मला ह्या सगळ्या गोष्टी आठवत होत्या, त्याच्यामुळे म्हटलं की चला व्लॉगद्वारे तुमच्यासोबत शेअर करूया. आणि अजूनही ग्रामीण भागामध्ये किंवा खेडेगावामध्ये अजूनसुद्धा ह्या प्रथा आहेत आणि ह्या परंपरा अजूनही आहेत आणि अजूनही लोक कटाक्षाने हे सगळे सण हे सगळं साजरं करतात. आणि खरं सांगू का, हीच आपली संस्कृती आहे. आणि आपण आपली संस्कृती जर जपली ना तर पुढील येणाऱ्या पिढीलासुद्धा समजतं की काय सण आहे, ह्या सणाला काय करतात, त्या सणाला काय करतात असं.
तर आता डाळीचा कुकर पण थंड झाला आहे, आता मी खोलते आणि त्यानंतर पुरण परतून घेते. त्यासाठी मी गूळ पण इथे चिरून घेतला आहे आणि जे आमटीचं साहित्य आहे ना आमटी बनवण्यासाठी ते पण घेतलेलं आहे. हे भाजणार आहे आणि त्यानंतर मग मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे आणि मग नंतर आमटीला फोडणी देणार आहे. चला तर मग पुरण छान शिजलं होतं. पुरणामधली इथे येळवणी काढून ठेवलेली आहे आणि त्यानंतर इथं पुरण पण मी परतून घेतले. तर तुम्ही पाहू शकताय खूप छान पुरण झालं आहे. थोडंसं अजून घट्ट होऊ देते आणि इथं मी आमटीसाठी वाटण पण काढून घेतले. पुरण परतून झाले की आमटी पण टाकणार आहे आणि त्यानंतर मग पुरण वाटून घेणार आहे चाळणीमध्ये. पुरण वाटून झालेलं आहे. त्यानंतर मी पुरणपोळी पण करून घेतली, गुळवणी झालेली आहे आणि आमटी पण झालेली आहे. असा मी थोडक्यात पुरणाचा स्वयंपाक पूर्ण केला आहे. जास्त काही शूट केलेलं नाही आहे. देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. आणि तुम्हाला हा माझा छोटासा व्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा.